अमावस्येला जिवंत बोकड झाडाला उलटे टांगले. कौलापूर येथील अघोरी अंधश्रद्धेचा धक्कादायक प्रकार. सांगली जिल्ह्यातील कौलापूर या गावामध्ये तासगाव रस्त्याकडेला एका लिंबाच्या झाडाला मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या दर्श सोमवती अमावस्येच्या दिवशी कोणीतरी अंधश्रद्धेतून एक जिवंत बोकड आणून त्याचे मागचे दोन्ही पाय दोरीने बांधून त्याला झाडाच्या फांदीला उलटे लटकवलेले होते. आठवडाभर हे बोकड त्याच अवस्थेत राहिल्यामुळे त्या बोकडाचा तडफडून मृत्यू झालेला आहे. ही घटना कोल्हापूर येथील जागरूक नागरिक शिवाजीराव पाटील यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समिती सांगली यांना कळवली. तातडीने अनिसचे कार्यकर्ते डॉक्टर संजय निटवे, राहुल थोरात, फारुख गवंडी यांनी जाऊन या घटनास्थळी भेट देऊन त्याची शहानिशा केली. तेव्हा त्यांना तासगाव रोडपासून 50 फूट अंतरावरील शेतातील एका लिंबाच्या झाडाला एक वर्ष वयाचे अंदाजे 10 किलो वजनाचे बोकडाचे मागचे दोन पाय रस्सीने बांधून त्याला उलटे टांगून ठेवलेले होते. आठवडाभर हे बोकड तसेच राहिल्यामुळे त्याचा तडफडून मृत्यू झालेला आहे. हा सर्व प्रकार अमावस्येच्या रात्री ज्या प्रकारे केला आहे त्यामागे अघोरी प्रथा आणि अंधश्रद्धेचा प्रकार दिसून येतो. आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्याकडे याबाबतची चौकशी केली असता त्यांनी याबाबत सांगितले की पाडव्याच्या आदल्या दिवशी असणाऱ्या सोमवती अमावस्येच्या रात्री एक गाडी रस्त्याकडेला येऊन थांबली होती. त्यातील काही लोकांनी हा प्रकार केलेला असावा असा अंदाज या गावकऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. यापूर्वी कौलापूर येथे मागील महिन्यात कौलापूर येथील रसूरवाडी रोडवर असाच झाडाला बोकड उलटे टांगून अघोरी प्रकार केलेला होता. झाडाला असे उलटे जिवंत बोकड टांगून त्याचा बळी देण्याचा अघोरी प्रकार पहिल्यांदाच आम्ही पाहत आहे असे अनिसचे कार्यकर्ते राहुल थोरात, फारुख गवंडी यांनी सांगितले. कोणीतरी मांत्रिकाच्या किंवा देवर्षीच्या सल्ल्यानुसार हा अमावस्येच्या दिवशी प्रकार केला असावा असे वाटते. याबाबत अनिसच्या कार्यकर्त्यांनी सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनला माहिती दिली.
परंतु त्यांनाही या प्रकाराबद्दल सविस्तर माहिती नव्हती. जिवंत बोकड झाडाला उलटे टांगून अघोरी पद्धतीने बळी देणे ही अत्यंत अमानवी अघोरी प्रथा आहे. असे कृत्य करणाऱ्यावर जादूटोणा विरोधी कायद्यानुसार आणि प्राणीछळ प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाई करावी, अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते राहुल थोरात, फारुख गवंडी, डॉक्टर संजय निटवे यांनी केलेली आहे. या प्रकाराबद्दल अधिक माहिती कोणाला असल्यास त्यांनी पोलिसांशी किंवा आणि कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा, असेही आवाहन यावेळी करण्यात आलेले आहे. तसेच अशा प्रकारामुळे घाबरून न जाता नागरिकांनी वैज्ञानिक दृष्टिकोनाने विचार करून अंधश्रद्धेला आपल्या आयुष्यात थारा देऊ नये, असेही आवाहन यावेळी अनिसने केलेले आहे.
आज कवलापूर येथे एका लिंबाच्या झाडाला एक वर्ष वयाचं बोकड उलटं टांगून अघोरी प्रकार केलेला आढळला. हा प्रकार मागील आठवड्यामध्ये जी दर्श अमावस्या झाली होती त्यावेळी घडलेला आहे. अत्यंत अघोरी प्रकार आहे. एक जिवंत बोकडाचे मागचे दोन्ही पाय बांधून ती रस्सी झाडाला 15 फूट उंचीवर बांधलेली आहे. ते आठवडाभर बोकड अशाच अवस्थेत राहिल्यामुळे ते तडफडून मेलं. आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीला येथील जागृत नागरिकांनी कळवलं, तेव्हा आम्ही अनेकचे कार्यकर्ते तिथे जाऊन तो सगळा प्रकार बघितला. तो अत्यंत अघोरी प्रकार आहे. अशा प्रकारे एखाद्या प्राण्याची हत्या करणं हा प्राणी छळ कायद्यानुसार गुन्हा आहे. तसंच तो जादूटोणा विरोधी कायद्यानुसार सुद्धा गुन्हा आहे. या दोन्ही कायद्यानुसार पोलिसांनी यांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करत आहोत. याबाबत आम्ही फोन करून सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे. तसेच त्या गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष आणि पोलीस पाटील यांनाही या